सर्वप्रथम आपल्याला गोपाळ कलेच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वात आधी आम्ही गोड बातमीला हात घालतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, जवळपास आज 385 दिवस झाले. गेल्या वर्षी आम्ही गेळ्यागावच्या कबुलायतदार जमीन प्रश्नासंदर्भात उपोषणाला बसलेलो आणि आज प्रदीर्घ 385 दिवसाच्या कालावधीनंतर ह्या जमिनीच्या संदर्भातले जे आदेश होते, काल गेळे ग्रामस्थांना सन्माननीय आमचे पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांच्या सर्वांच्या उपस्थितीत काल त्यांना ते सुपूर्द करण्यात आले. हा विषय मार्गी लावल्याबद्दल मी आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय ravindrachvan साहेब यांचे मनापासून गेळे ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो आणि त्याचबरोबर आमचे पालकमंत्री सन्माननीय niteshrane यांच्या हस्ते काल ह्याचं वाटप झालं, त्यांचंही मनापासून आभार मानतो. गेळेगावचे सरपंच आमचे सहकारी सन्माननीय सागरजी ढोकरे हे सुद्धा आपल्या भावना इथे व्यक्त करत आहेत.
आज खऱ्या अर्थाने गेळे गाव स्वतंत्र झाला याचा आनंद आम्हा गेळेवासियांना होत आहे. त्याचबरोबर ह्या कामासाठी, हे काम मार्गी लागण्यासाठी आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय ravindrachvan साहेब यांनी पुढाकार घेतला आणि आम्ही हा विषय संदीपजी गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली मागे लढत होतो आणि आज खऱ्या अर्थाने त्याला यश भेटलं असं मला वाटतं. आणि आज आमचं गेळेगाव स्वतंत्र झालं. त्याचबरोबर एक स्वातंत्र्याबरोबर आणि एक नवीन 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 एका गोष्टीची सुरुवात होईल असं समजतो आणि यांचं मी खूप खूप आभार मानतो.
सविस्तर सांगा ना.
आपल्याला सर्वांना माहिती आहे की महसूल प्रश्न हे जटिल असतात आणि ज्यावेळी स्वातंत्र्याच्या पूर्वीपासूनचे असे प्रश्न असतात ते खरोखरच जटिल असतात. आम्ही या सर्व विषयाची शास्त्रोक्त मांडणी करत हा विषय तडीस नेला. तर एकंदरीत साधारणतः गेळेगावामध्ये दोन पद्धतीच्या जमिनी आहेत. त्यातलं महाराष्ट्र शासनाच्या ज्या जमिनी आहेत, फक्त महाराष्ट्र शासन, जिथे फक्त महाराष्ट्र शासनाची नोंद आहे, त्या जमिनींचं 287 हेक्टर जमिनींचं काही गावाच्या हितासाठी किंवा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून काही आरक्षण वगळून इतर जमिनींचं वाटप जे आहे ते उरलेल्या जमिनीचं वाटप काल झालेलं आहे आणि ही प्रक्रिया आता कंटिन्युअसली स्टेप बाय स्टेप त्याच्यामध्ये चालू राहील, बरोबर. आणि जी जिथे खाजगी वन म्हणजे महाराष्ट्र वनसंपादन अधिनियम 1975च्या अंतर्गत जिथे खाजगी वनाचे शेरे लागलेले आहेत त्या जमिनीसाठी आता आम्ही सन्माननीय ravindrachvan साहेब यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हा प्रश्न आता इथून पुढे आम्ही त्याला पूर्णत्वाकडे नेऊ. 22 एकरचं क्षेत्र गेळ्यातलं एकूण हे शक्तिपीठासाठी जात आहे आणि त्याच्यासाठी आम्ही ऑलरेडी मे महिन्यामध्ये त्याचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे जमा केलेला आहे की ही 122 एकर जमीन ही कबुलायतदार म्हणून ग्रामस्थांचीच होती, त्या जमिनीचा मोबदला हा त्यांना मिळणं अपेक्षित आहे आणि तो त्यांना मिळावा, समान पद्धतीने मिळावा, अशा पद्धतीचा आम्ही प्रस्ताव ऑलरेडी जमा केलेला आहे.
हां हां. हं, हं, हं. नाही, पण एक म्हणजे ठीक आहे, पण आत्ता असं की शक्तिपीठ महामार्गाला सगळीकडून विरोध होतोय. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जवळपास गावातून, म्हणजे डेगवे असेल, बांदा असेल, विरोध आहे, लोक द्यायला तयार नाही, घारपी असेल, सगळ्या गावातून. गेल्यानेच म्हणजे 122 एकर जमीन म्हणजे अप्रत्यक्षरित्या प्रत्यक्ष त्या आहे शक्तिपीठ मार्गाला समर्थनार्थ दिली जाते. शक्तिपीठ महामार्गाला समर्थन आहे गेल्या पूर्णपणे गेल्यावासी.
गेळे ग्रामस्थांचा शक्तिपीठाला कुठल्याही पद्धतीचा विरोध नाही, कारण की ती मूलभूतच गोष्ट आहे, बरोबर ना सरपंच? आम्ही ही भूमिका पहिलीही मांडली की आमचा शक्तिपीठाला कुठल्याही पद्धतीचा विरोध नाही, फक्त ग्रामस्थांची मागणी ही त्याच्यामध्ये होती की त्या जमिनीचा जो मोबदला आहे तो ग्रामस्थांना मिळावा, त्या 269 कुटुंबांना मिळावा, तशा पद्धतीची मागणी आणि प्रस्ताव आम्ही ॲक्विजिशन ऑफिसर्स जे असतात पूर्ण जिल्ह्याचे, ते जिल्हाधिकारी असतात सन्मान्य, आणि त्यांच्याकडे तो विषय दिलेला आहे.
पण एक समजा माझी तुमच्या आता गेल्या 269 लोकांच्या जमिनीवर नावच नाही आहे, म्हणजे एकंदरीत आता तुम्ही लढलात 305 म्हणताय, नावच नाही तर डायरेक्ट शासन.
एक पत्रकार मित्र म्हणून तुमचा माझ्यावरती फार विश्वास आहे आणि हे वेळोवेळी प्रतीत होत असतं, त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की काम करण्याची पद्धत माझी कशी आहे ती. त्यामुळे मी ज्यावेळी एखाद्या गोष्टीची सुरुवात करतो तर त्याचा शेवट हा मला माहितीच असतो, त्याच्यामुळे मी तुम्हाला तितक्या ठामपणे सांगतो. ते कसं करायचं ते मी नाही सांगणार, पण 100% विषय होईल.
तुम्ही मगाशी सगळ्यांची नावं घेतली, पण ह्या विभागाचे आमदार दीपक केसरकर यांनीही याच्यात एक मोलाचा वाटा उचललेला आहे.
287 हेक्टर.
तर ते पहिल्यापासून याच्यात, मग त्यांनी काय तुम्हाला सहकार्य केलं नाही काय, की तुम्ही भाजप म्हणूनच हे सगळं केलं?
लोककेंद्रित हा विषय आहे आणि लोकांसाठी हा विषय फार महत्त्वाचा आहे.
त्यातली भावना मी तुम्हाला सांगितली.
नाही नाही नाही, लोककेंद्रित विषय आहे म्हणूनच लोकांचे प्रतिनिधी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर आहेत. मग त्यांनी तुम्हाला मदत केली नाही का?
विरोध केला.
मी तुम्हाला सांगितलं ना, लोककेंद्रित विषय आहे, त्याच्यामुळे लोकांची
विरोध केला काय? तुम्हाला 375 काय 365 दिवस तुम्हाला त्रास दिला, विरोध केला.
त्रास दिला, विरोध पहिल्यापासून त्रास दिला.
महसुली विषय हे शाळेतल्या पुस्तकाचे नसतात. महसुली विषय हे टप्प्याटप्प्याने विषय करायचे असतात आणि आम्ही शास्त्रशुद्ध पद्धतीने नेहमी विषय करतो. जी काही विषयाची मांडणी असते ती शास्त्रशुद्ध पद्धतीने करतो. 385 दिवसाचा प्रवास मी आल्या आल्या तुम्हाला पहिला दिवसाचा आकडा मोजून दाखवला. ह्याच्या अर्थी मी ज्यावेळी उपोषणाला बसलेलो त्यावेळेपासून मी दिवसाची काउंटिंगच करतोय, लक्षात घ्या. आनंदाची गोष्ट ही आहे की वर्षानुवर्षे वर्षानुवर्षे स्वातंत्र्याच्या पूर्वकाळापासून गावात राहणाऱ्या लोकांचं तिथे अस्तित्वच नव्हतं. नव्हतं म्हणजे ते प्रॅक्टिकली तिथे राहत होते पण त्यांच्या नावावरती काही नव्हतं. अशा पद्धतीचा प्रश्न आम्ही एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ते म्हणून आमच्या नेतृत्वाच्या माध्यमातून हा प्रश्नाला न्याय देऊ शकलो, ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि येणाऱ्या काळात गेळे गावाला एका चांगल्या अशा दिशेकडे घेऊन जाण्याचा आमचा पूर्णपणे मानस आहे.